नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे मेथी वडा रेसिपी. तर इथे ही मेथी आहे, ती मी पाण्यामध्ये घातली आहे. ते आता स्वच्छ धुवून मी कापून घेते. तर इथे मी मेथी घेतली आहे आणि एक बटाटासुद्धा घेतला आहे. तर आता मी याच्यामध्ये काय काय घालायचं ते मी सांगते. मेथी स्वच्छ धुवून कापून घेतली आहे मी. तर इथे मी मिरची, अद्रक, लसूण, धने, बडीशोप आणि जिरं हे सगळं घेतलं आहे. ते आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. आणि हे जे पोहे आहेत ते मी पाण्यामध्ये भिजत टाकले होते, ते सुद्धा आता आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर इथे असं वाटून घेतलं आहे, ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे मी एक कांदा घेतला आहे, ते मी आता बारीक कट करून घेते. तर इथे मी कांदासुद्धा घातला आहे. तर आता इथे मी कोथिंबीर घेतली आहे, ती आता मी कट करून बारीक घेणार आहे. तर इथे आपली कोथिंबीरीसुद्धा घातली आहे. आता घालणार आहोत आपण सफेद तीळ. सफेद तीळ जास्ती घालायचे थोडे, सफेद तिलामुळे थोडी चव चांगली येते. आता सगळे मसाले घालूया आपण. हळदी पावडर, धने पावडर, लाल तिखट, थोडं गरम मसाला, मीठ, हिंग पावडर, थोडं लिंबू घालूया. तर इथे लिंबाचा रस थोडंसं घालायचं. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तर इथे मी सगळं असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन घालूया.
थोडं थोडं घ्यायचं, जास्ती नाही घ्यायचं. आपल्याला जितकं लागेल तितकेच घ्यायचं, कारण की आपण त्याच्यामध्ये पोहेसुद्धा घातले आहेत मिक्सरला वाटून, त्याच्यामुळे आपल्याला बेसन थोडं कमीच घालायचं आहे. तर आता हे मी सगळं मिक्स करून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर इथे थोडंसं आपल्याला अजून थोडंसं बेसन घालायला लागेल, कारण की मेथीमध्ये आपण पाणी थोडं पण नाही टाकायचं, मेथीला ऑलरेडी पाणी सुटतं, त्याच्यामुळे मग आपण पाणी मी थोडं पण नाही घेतलं. तर आता मी थोडंसं बेसन घेते आणि मग आपले वडे तयार करते. आता इथे आपण असे वडे तयार करून घेऊया. तर इथे आपले मेथी वडे तयार झालेले आहेत. आता आपण तळायला घेऊया. तर इथे बघू शकताय मी आता कढईमध्ये तळायला घातला आहे वडा. तर आता हे वडे आपले तयार झालेले आहेत, मी काढून घेते. तर इथे जी मेथी आहे ती मी खूप कमी वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्ती वापरायची आहे तर तुम्ही जास्ती वापरू शकताय, कारण की जी मी मेथी आणली होती ती छोटी जी मेथी असते ना बारीक पानाची, ती मेथी आणली होती आणि ती मेथी खूप कडू असते, त्याच्यामुळे मग मी खूप कमी वापरली आहे, कारण की कडू वगैरे होणार म्हणून मग मी कमी वापरले. तर तुम्हाला जास्ती वापरायचं तर तुम्ही मेथी जास्ती वापरू शकताय.
तर इथे असे आपले मेथी वडे तयार झालेले आहेत. बघा किती छान दिसत आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा, खायलासुद्धा खूप छान लागतात. आणि याच्यासोबत तुम्हाला चटणी हिरवी बनवायची असली तर हिरवी चटणी बनवू शकताय, नाहीतर मग सॉससुद्धा सोबत खाऊ शकताय तुम्ही. आम्ही तर जास्ती तर सॉसच वापरतो. तर इथे हे बघा ना, तर इथे बघू शकताय किती छान एकदम मस्त झालेले आहेत, गरम गरम एकदम खूप खायला छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा.
तर मंडळी, आजची तुम्हाला रेसिपी मेथी वडा कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसला तर प्लीज सबस्क्राईब करा. चला.